बॅग लिफ्टींग करणाऱ्या आंतरराज्य टोळी प्रमुखासह दोघांना अटक. बॅग लिफ्टींग टोळी प्रमुखावर महाराष्ट्र, छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेशमध्ये गुन्हे. दोघे सराईत चोरटे आंध्र प्रदेशमधील. SANGLI स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. बॅग लिफ्टींग करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करण्यास SANGLI स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे. या प्रकरणी आंध्र प्रदेशमधील बॅग लिफ्टींग करणाऱ्या टोळीचा प्रमुख सलमान रामलू गुड्डेटी आणि त्याचा मुलगा संदीप सलमान गुड्डेटी या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. सलमान गुड्डेटी हा आंध्र प्रदेशमधून देशभर बॅग लिफ्टींग करणारी टोळी चालवतो. बाप लेकाने शिराळ्यातील एकाची त्रेचाळीस हजार रुपयांची रोकड असणारी बॅग लांबवली होती आणि याचा तपास SANGLI स्थानिक गुन्हे शाखा करीत होती आणि याचवेळी दोघे मिरजेत असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. दोघांनी बॅग लिफ्टींग करणारी टोळी चालवत असल्याची कबुली दिलेली आहे. तसेच त्यांनी मिरज आणि कवठे महांकाळमध्ये दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्याचबरोबर दोघांकडून कोल्हापूर, अकोला, नांदेड, लातूर आणि SANGLIत झालेल्या चोरींची उकल झालेली आहे. दरम्यान हा टोळी प्रमुख सालमन गुड्डेटी हा आंध्र प्रदेशमधील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.